आता मी तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगते, त्यावर नक्की विचार करा. आपण घरात भरपूर कांदे आणले किंवा एखादं कांद्याचं पोतं आणलं तर त्या पोतेमध्ये जर एखादा कांदा नासला तर आपण काय करतो, ही का नासला, कसा नासला त्याचं निरीक्षण नाही करत. आपल्याला माहित आहे तो नासलेला कांदा अख्खं एक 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 कांदा नासवत अख्खं पोतं नासवून टाकतो. म्हणून आपण काय करतो, कांदे निवडतो आणि तो नासलेला कांदा हा कचऱ्यात फेकून देतो. मग आपल्या आयुष्यात पण ही कांद्यासाठी मुळात नव्हतंच, आपल्या आयुष्यात पण असे काही नातेवाईक असतात, इतके नासके असतात, इतके नासके असतात ते त्यांच्या आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना सुद्धा नासवतात. म्हणून त्या नातेवाईकांचा आपण वाईट मानून नाही घ्यायचं. आपण काय करायचं, आपल्या आयुष्यातून असे नातेवाईक ना कचऱ्यात फेकून द्यायचे. एक समजायचे की अरे ह्यांची लायकी ती आहे कचऱ्यात फेकायसारखी. मग ते आपले पाठीमाग आपल्या विषयी काय भुगतात ह्याच्याशी आपण काही घेणं देणं नाही ठेवायचं किंवा त्याला महत्त्वच नाही द्यायचं. आपल्याला फक्त गर्व वाटून घ्यायचा की अरे त्यांच्यात एवढा दमच नाही की आपल्या तोंडासमोर येऊन बोलतील. आणि त्यांना कुणाला काय भडकवायचंय ती भडकवू देत. जे भडकून आपल्याशी बोलणं बंद करतील ते आपण समजून जायचं की हे नासका कांदा शेजारी आला तेही नासले, त्यांनाही कचऱ्यात टाकून देऊ. अशा लोकांचा आपण जर विचार करत बसलो तर आपण आपल्या आयुष्याचं वाटोळ करून घेणार आहेत. कारण संकटाच्या वेळी ही नासलेले जे कांदे आहेत ते आपल्या मदतीला येणार नाहीत. जे आपले आहेत, ज्यांना आपल्याविषयी प्रेम वाटतं तीच येणार झाली.